रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे यूथचे जिल्हाध्यक्ष तरुण तडफदार राकेशभाई पंडी यांचा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री मान्य रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं देखील त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या यूथचं काम शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अत्यंत चाणाक्षपणे करणारे आणि धडाडीने काम करणारे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या अडीअडचणीत धावून जाणारे आणि प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याचं काम युथच्या माध्यमातून आमचे राकेशभाई पंडित या ठिकाणी करत आहे आणि त्यांना अधिकाधिक दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून समाजाची अधिकाधिक सेवा घडो अशी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देताना शुभेच्छा दे व्यक्त करतो आणि पुढील काळात त्यांचं भावी आयुष्य हे अधिक सुखसमाधानाचं आणि समृद्धीचं जावं ही देखील मी त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करत असताना या ठिकाणी राकेश पंडित यांनी जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये तरुणांची फळी मोठ्या प्रमाणात आपल्या पाठीशी उभी केलेली आहे परवा बारा तारखेला गायरान हक्क परिषद झाली गायरान हक्क परिषदेमध्ये आठवले साहेबाचं तरुण तरफदार राकेशबाई पंडित यांना युथच्या वतीनं क्रांती चौक दे क्रेनला मोठा हार लावून प्रचंड जल्लोषात या ठिकाणी स्वागत केलं आणि रॅली काढली त्यामुळे आठवले साहेबांनी देखील त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या की राकेश सारखा का कार्यकर्ता जर प्रत्येक जिल्ह्यात तयार झाला तर माझा पक्ष हा अधिक जोमाने पुढे जाईल माझ्या पक्षाला अधिकाधिक बळकटी मिळेल तर असे अनेक कार्यकर्ते तयार होत आणि राकेश सारखे कार्यकर्ते तयार जर झाले तर खरोखरच शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आमचा रिपब्लिकन पक्ष निश्चितपणे बळकट झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी या ठिकाणी राकेश भाई पंडित यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो